परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 5 ऑक्टोबर. रोजचे जीवन आनंदी जगा. संतांकडे श्रवणाला येणाऱ्या साधकांना 100% शुद्ध परमार्थ सांगितला जातो. प्रत्येकाची आकलनशक्ती जशी असेल त्याप्रमाणे त्याचे ग्रहण साधकांकडून होते. सत्संगतीने, श्रवणाने जीवनात फरक पडल्याशिवाय राहत नाही. मात्र तसा प्रयत्न केला पाहिजे. कोणीही निराश होण्याचे कारण नाही. एक भगिनी म्हणत होत्या, अर्धे आयुष्य संपले, आत्ता आत्ता तुम्ही काय सांगता हे थोडेफार समजायला लागले आहे. साधना चालूच आहे, पण तोकडी आहे. शरीराच्या, वेळेच्या आणि जबाबदारीच्या मर्यादा आहेत. मी तुम्हाला सावध करतो. आपण जेव्हा म्हणतो की अर्धे आयुष्य संपले, तेव्हा ते अर्ध्यापेक्षा कमीच शिल्लक असते. आज जर आपण 40 वर्षांचे असू आणि सर्वसाधारण आयुमर्यादा 80 वर्षांची धरली, तर असे समजू नका की अजून 40 वर्षे आपल्या हातात आहेत. दिवसाच्या 24 तासांपैकी 8 तास झोपेत जातात, 10-12 तास नोकरी आणि घरकाम यात जातात. थोडक्यात आपल्याकडे खूप कमी वेळ उरतो. याशिवाय पुढच्या काळात येणाऱ्या शारीरिक मर्यादाही लक्षात घ्यायला हव्यात. भगिनींना तर जवळजवळ शेवटपर्यंत घरात कामे करायलाच लागतात. अशावेळी तुम्ही जर काही करणे आवश्यक असेल तर ते म्हणजे रोजचे जीवन समाधानात जाईल असे पाहणे. विवेकाने जगता आहात ना असे पहा. जितका सत्संग मिळेल, जेवढे श्रवण घडेल, ते आजचा दिवस भाग्याचा असे समजून करा. त्यातील विचार आजच्या उद्याच्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करा. ध्यान करा, पण माझे ध्यान इतरांप्रमाणे चांगले लागत नाही या विचाराने खंतावू नका. ज्ञानेश्वरीतील ओव्या मला पाठ नाहीत, माझे सद्ग्रंथांचे वाचन तेवढे होत नाही वगैरे गोष्टींनी वाईट वाटून घेऊ नका. जितके ऐकले आहे, समजले आहे, तेवढे तरी अंतःकरणात घोळवा. आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करा. स्वामी स्वरूपानंदांना जशी शांती, जसे समाधान मिळाले तसे मला कधी मिळणार असा विचार करू नका. त्याऐवजी आत्ताच्या क्षणात आपण स्वतःला देह, मन, बुद्धी समजतो की त्या पलीकडे असणारा आनंदरूप आत्मा समजतो, याला महत्त्व द्या.
ध्यानाच्या अनुभवाची जी कल्पना आपण करतो ती बाजूला सारून ध्यानकाली मनाकडे साक्षीत्वाने पाहण्याचा कसोशीने प्रयत्न करा. मनाचे अमन होते आहे ना हे पहा. श्रवणाने आपल्या अंतःकरणात भक्तीचा ओलावा निर्माण झाला आहे का ते पहा. परमात्म्याविषयीचे निरलस प्रेम आपल्याला किती समाधान देत आहे ते पहा. कर्मे तर रोजच करायची आहेत, ती जास्तीत जास्त चांगली करण्याचा प्रयत्न करायचा आहे. शिवाय त्यात गुंतून न पडण्याचा अभ्यासही करायचा आहे. रोजचे ध्यान झाल्यावर उरलेला दिवस सजगतेने राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. खूप ताण घेण्याची किंवा आखणीची गरज नाही. आलेला दिवस, हातातील क्षण अधिकाधिक चांगल्या प्रकारे बोधासहित राहू असे म्हणायचे आणि तसे वागायचे. थोडे नामस्मरण करायचे, अनुसंधानाचा अभ्यास करायचा. घरात, ऑफिसमध्ये, दोन कामांमध्ये जेव्हा रिकामा वेळ असेल तेव्हा परमात्म्याची आठवण राहणे म्हणजे अनुसंधान. साधनेने आत्मिक बळ वाढवणे हे आपल्या हातात आहे, त्यातूनच समाधान मिळेल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.